नमस्कार. ज्योतिषामध्ये बारा राशी आहेत हे आपल्याला माहिती आहे. त्यांचा क्रम मेष राशीपासून मीन राशीपर्यंत ह्या बारा राशी आहेत. साधारणतः रास या शब्दाची व्याख्या आपण अशी करतो की एकाच प्रकारच्या गोष्टींचा संचय. म्हणजे उदाहरणार्थ आपण गव्हाची रास, तांदूळाची रास, साखरेची रास असं आपण आपल्या परिभाषेत बोलत आलो. ज्योतिषामध्ये ही रास याचं कसं हे केलं जातं, तर रास म्हणजे नक्षत्रांनी बनलेली ती रास आहे. तसं बारा राशी आहेत तर या बारा राशी सत्तावीस नक्षत्रांनी बनलेल्या आहेत आणि प्रत्येक राशीमध्ये साधारणतः सव्वा दोन नक्षत्र येतात आणि त्या बारा राशी पूर्ण होतात. आपण हेही शिकलोय की बारा राशींचा अंमल माझ्या शरीरावरती आहे आणि तो मेषपासून मीनेपर्यंतचा प्रवास करत असताना डोक्यापासून पायापर्यंत पण बारा राशी बसवलेल्या आहेत आणि त्याला कालपुरुषाची कुंडली असं म्हणतात. आणि मग जर कलेक्शन ऑफ नक्षत्र असं आपण म्हणणार असलो तर मग या प्रत्येक राशीचा अंमल माझ्या शरीर अवयवावर आहे, तर प्रत्येक नक्षत्रांचाही अंमल माझ्या शरीर अवयवावर राहणार आहे. तर एक उदाहरण म्हणून आपण कालपुरुषाची कुंडली घेणार आहोत. तर जसं आपण आता शिकलेलो आहेत की राशी आणि ग्रह यांचे तत्व आहेत. म्हणजे उदाहरणार्थ मेष, सिंह, धनु या अग्नितत्वाच्या राशी आहेत, वृषभ, कन्या, मकर ही पृथ्वी तत्वाची रास आहे, किंवा बुध हा पृथ्वी तत्वाचा ग्रह आहे, रवी, मंगळ हे अग्नितत्वाचे ग्रह आहेत. हे जसं आपण शिकलेलो आहोत तसंच नक्षत्रांची सुद्धा तत्व आहेत असं या शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. आणि या प्रत्येक तत्वाचं गुणकर्मही शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे की अग्नितत्वाचं जे काम आहे ते साधारणतः आपण असं बघतो की अग्नी मग तो छोट्याशा काडीची ज्योत असू दे किंवा मोठी ज्वाळा असू दे, त्याची प्रवृत्ती ही वर जाण्याची असते. त्याच्यामुळे उत्कर्ष हा अग्नीचा पहिला गुण येतो आणि तो उत्कर्ष करून घेण्यासाठी अग्नी अधिकार वापरतो, ज्ञान वापरतो, एन्क्रोचमेंट म्हणजे आक्रमण वापरतो, असं वेगवेगळ्या ह्यांनी अग्नी हे करतो. आणि मग त्याच्याशिवाय आणखीन अग्नीचे गुण काय हे आहेत, तर ज्ञान हा जसा गुण आहे त्याच्याचबरोबर निर्णय घेणं, दिशा दाखवणं हाही अग्नीचा गुण आहे, प्रकाश देणं हा अग्नीचा गुण आहे, उष्णता हा अग्नीचा गुण आहे, किंवा ऊर्जा किंवा अधिकार हाही अग्नीचा गुण आहे. नियंत्रण ठेवणं, जेव्हा आपण अधिकार म्हणतो त्याचा दुसरा अर्थ असतो नियंत्रण ठेवणं, तर हा नियंत्रण ठेवणं हाही अग्नीचा गुण आहे. अग्नीच्या नंतरचे जे हे येतं ते पृथ्वीतत्वाचं जर आपण बघितलं तर पृथ्वीतत्वाचा जो गुण आहे तो साहजिकच त्या ह्या याने की पृथ्वीतत्वामध्ये की संघटन आणि संवर्धन म्हणजे एखादी गोष्ट सांभाळून ठेवणं आणि ती वाढवणं हे पृथ्वी तत्वाचं काम येतं, किंवा तिथे सु सुदृढता आणणं, एखादी गोष्ट कॉन्क्रीट ह्यानी करणं, पर परिपक्व यांनी पक्की करणं हे पृथ्वी तत्वाच्या ह्याचं काम येतं. त्याच्यानंतर आपण जर बघितलं की वायू तत्वाचं, तर वायू हा कधीही बांधून राहत नाही, तो एका जागेवरून दुसऱ्या जागेवर हालचाल करणं हा त्याचा पहिला गुण येतो, वहन हा त्याचा गुण आहे. त्याच्यानंतर गोष्टी जमा करणं, ती जमा करताना आपल्या हाताची हालचाल होते की नाही, तर ती जमा करणं, वाटून टाकणं हाही वायूचा गुण आहे. आणि वायू म्हटला की साहजिकच तिथे स्पीड आला, वेग आला, फोर्स आला किंवा मोकळेपणा आला, हा सगळा भाग वायुतत्वाच्या गुणाखाली येतो. तसंच पुढचं जलतत्वाचं जर हे कर्म झालं तर जल म्हणजे स्निग्ध, स्नेह, ओलावा. आणि मग त्या जलतत्वाचं हे सगळं कशासाठी आहे, तर सुख, समाधान, आराम, आनंद, तृप्ती ह्याच्यासाठी आहे. आणि स्नेहन हा सुद्धा जलतत्वाचाच गुण सांगितलेला आहे. म्हणजे एखादी गोष्ट चांगलेपणाने सांभाळून ठेवणं हा त्याचा गुण सांगितला आहे. मग हे जसे तत्वांचे गुण आपण समजले, तसंच त्या तत्वांची निर्मिती कशी झाली हेही समजून घेणं गरजेचं आहे. सुरुवातीला ह्याच्यामध्ये आकाश होतं, म्हणजे पोकळी होती, तर त्या पोकळीतून वायू निर्माण झाले आणि ते वायू वाहत असताना जे घर्षण झालं त्या घर्षणातून अग्नी निर्माण झाला, अग्नीतून जल निर्माण झालं आणि जलातून पृथ्वी निर्माण झाली. हे निर्माण झालं असं आपण म्हणतो तेव्हा दुसऱ्या परिभाषेत आपल्याला असं म्हणावं लागेल की आकाशाने वायूला जन्म दिला, वायूनी अग्नीला जन्म दिला, अग्नीनी जलाला जन्म दिला आणि जलानी पृथ्वीला जन्म दिला. हा त्याचा प्रवास राहतो. आणि कोणतीही गोष्ट जी पूर्ण होते त्यावेळेला हा प्रवास आकाशापासून पृथ्वीपर्यंत होतो, त्याच वेळेला हा प्रवास पूर्ण झालेला आपल्याला दिसतो. तर हे जे पांचभौतिक संघटन आहे हे आपल्याला ग्रहांमध्ये पण दिसतं, राशींमध्ये पण दिसतं, तसंच नक्षत्रांमध्ये पण दिसतं. आणि जर आपण असं म्हणतोय की राशी या नक्षत्रांपासून बनलेल्या आहेत आणि राशींचा अंमल माझ्या शरीर अवयवांवर आहे, तर याचाच दुसरा अर्थ असा होतो की नक्षत्रांचं सुद्धा माझ्या शरीरामध्ये कॉन्ट्रीब्युशन आहे, की त्यांचाही सहभाग आहे माझ्या शरीरांमध्ये. तर आता असा हा सहभाग कसा आहे हे अनाटॉमिकली शरीरशास्त्राच्या दृष्टीने आपण जाणून घ्यायचा प्रयत्न करूया. म्हणजे अगदी साधा भाग असा की मेष राशीचा अंमल असं म्हणतो की मेष राशीचा अंमल माझ्या डोक्यावर आहे. मग डोक्याचं काम काय आहे, तर डोक्याचं काम असं आहे की वेगवेगळ्या यंत्रणांकडून, म्हणजे डोक आपल्याला माहिती आहे की नियंत्रण करण्याची किंवा निर्णय करण्याची जागा ही डो डोक्याच्या आतमध्ये असलेल्या मेंदूची जागा आहे.
मग तिथे कसं होतं की शरीरातल्या वेगवेगळ्या संस्थांमधून संदेश येतात मेंदूकडे, मेंदू त्याच्यावर निर्णय घेतो आणि पुन्हा त्या इंद्रियांना संदेश पाठवतो. म्हणजे थोडक्यात वहन आणि निर्णय हे दोन प्रक्रिया तिथे होतात. मग आपण जर म्हटलं की मेष राशीचा अंमल माझ्या डोक्यावरती आहे, तर मेष राशीमध्ये तीन नक्षत्र येतात, अश्विनी, भरणी आणि कृत्तिका ही तीन निर्णय नक्षत्र येतात. त्याच्यापैकी अश्विनी नक्षत्र हे वायुतत्वाचं आहे आणि भरणी आणि कृत्तिका ही दोन नक्षत्र अग्नितत्वाची आहेत. आणि वायुतत्वाचं नक्षत्र असल्यामुळे वहन, जे आपण संदेश वहन असा जो भाग बघितला, तो वहन हा भाग अश्विनी नक्षत्राकडे येतो आणि निर्णय करणं, ती गोष्ट अनालाइज करणं आणि त्याच्यावरती निर्णय घेणं, समजून घेणं, या सग-, ही सगळी प्रक्रिया ही भरणी आणि कृत्तिका या दोन नक्षत्रांमध्ये येते. तर अशा तऱ्हेने मेष राशीचा जो डोक्यावर अंमल आहे त्याच्यात आपण अश्विनी, भरणी आणि कृत्तिकाचं हे सहभाग समजून घेतला. त्याच्यानंतरची येणारी दोन दुसऱ्या क्रमांकाची रास जी आहे ती वृषभ रास आहे. आणि वृषभ राशीचा अंमल आपण असं म्हणतो की माझ्या चेहऱ्यावर वृषभ राशीचा अंमल आहे. तुम्ही एखादा मूर्तिकार बघितलायत का की तो मूर्ती बनवतो, मातीची मूर्ती बनवतो, त्यावेळेला तो आधी काय करतो की मातीचा गोळा असतो त्याच्या पुढे, आणि त्या गोळ्याकडे बघ-, बघितल्यानंतर आपल्याला असं नाही समजत की ही ह्या व्यक्तीचं मूर्ती बनवतोय, कारण त्या गोळ्यातून काहीच व्यक्त झालेलं नसतं, तिथे फक्त मातीच हे असते. नंतर तो काय करतो, त्या मातीच्या गोळ्यावरती ज्याचा चेहरा बनवायचा आहे त्या चेहऱ्याचे फीचर्स आखून घेतो. तरीही आपल्याला अजून समजत नाही ते आखलेले असताना सुद्धा की ही नक्की कुणाची मूर्ती बनते आहे. मग नंतर त्याच्या पुढची प्रक्रिया काय असते की ते फीचर्स आखल्यानंतर त्या चेहऱ्यावरची जी एक्स्ट्रा माती असते, अतिरिक्त माती असते, ते तो दूर करतो आणि ती दूर झाल्यानंतर मग तुमच्या लक्षात येतं की हा चेहरा या व्यक्तीचा आहे. म्हणजे थोडक्यात काय की पहिले तिथे माती आहे म्हणजे पृथ्वी तत्व आहे, तिथे तो आखून घेतोय, ते फीचर्स आखून घेतोय, ते तो अग्नितत्वाचं काम करतोय आणि नंतर अतिरिक्त माती दूर करतोय, तर हे म्हणजे वायुतत्वाचं काम करतोय. मग वृषभ राशीमध्ये येणारी जी तीन नक्षत्र आहेत, कृत्तिका, रोहिणी आणि मृग, त्याच्यापैकी कृत्तिका नक्षत्र जे आहे ते अग्नितत्वाचं आहे, जे फीचर्स आखून घेण्याचं काम करतं. रोहिणी नक्षत्र जे आहे ते पृथ्वी तत्वाचं आहे, जे की तो मातीचा गोळा आहे. मृग नक्षत्र जे आहे ते वायू तत्वाचं आहे, तो वायू त्या आखून दिले दिलेल्या ह्याच्यानंतर जी अतिरिक्त माती आहे ती दूर करण्याचा तो प्रयत्न करतो. अशा रीतीने वृषभ राशीमध्ये येणारी तीन नक्षत्र अनाटॉमिकली त्यांचे गुणकर्म आपल्याला समजतं. नंतर तिसऱ्या क्रमांकाची रास जी आहे ती मिथुन रास आहे. त्या मिथुन राशीचा अंमल आपल्या श्वसन इंद्रियावरती आहे, म्हणजे नाकापासून फुफ्फुसापर्यंतचा जो श्वसन मार्ग आहे तो हा सगळा या मिथुन राशीपर्यंत येतो.
आणि तिथे twenty by four by seven हवेचं वहन चालू असतं. म्हणजे जन्मापासून मृत्यूपर्यंत आपण श्वास घेत असतो आणि श्वास सोडत असतो, त्याच्यामुळे हवेचं वहन तिथून होत असतं. मग अशा वेळेला मिथुन राशीमध्ये येणं, मिथुन राशी जी तीन नक्षत्रांनी बनलेली आहे, तर आपल्याला मृग, आर्द्रा आणि पुनर्वसू अशी तीन नक्षत्रांनी ती रास बनलेली आहे. तर मग कायम जर तिथून हवेचं वहन वा होत असेल तर आपल्याला असं वाटेल की ही तिन्ही नक्षत्र वायुतत्वाची आहेत का? तर मग तसं नाही होत. त्याचं कारण काय ते आपण समजून घेऊया की त्याच्यातलं मृग आणि पुनर्वसू ही वायुतत्वाची नक्षत्र आहेत. पण आपण एक उदाहरण देतो तुम्हाला, म्हणजे लक्षात येईल की आपल्या घरच्या गॅसच्या सिलेंडरपासून शेगडीपर्यंत एक ट्यूब जोडलेली असते बघा, त्याच्यातून वायू वाहत असतो कायम. आणि मग कालांतराने काय होतं की थोडे दिवसांनी ती नळी क्रॅक व्हायला लागते आणि मग नळी क्रॅक व्हायला लागली की तो वायू बाहेर पडणार आहे. आपल्या श्वासमार्गाचं तसं होऊ नये. ते का क्रॅक होते तर कायम त्याच्यातून वायू वाहतोय, त्याच्यामुळे ती क्रॅक होऊ शकते. तर तशी ती क्रॅक होऊ नये म्हणून तिथे काहीतरी वंगण असलं पाहिजे, म्हणजे तिथे स्नेह असला पाहिजे. म्हणून मृग आणि पुनर्वसू ही दोन नक्षत्र जरी वायुतत्वाची असली तरी आर्द्रा नक्षत्र हे जलतत्वाचं असतं. ते जलतत्वाचं जे स्नेहन हे काम आहे, म्हणून मिथुन राशीमध्ये मृग आणि पुनर्वसू ही दोन वायुतत्वाची नक्षत्र आणि आर्द्रा हे जलतत्वाचं नक्षत्र आहे. नंतर आपण शरीरावरती पुढे गेलो की आपल्या छातीचा अवयव येतो, छाती हा भाग येतो किंवा हृदयाचा भाग येतो. तर तिथे हृदयाचा जर विचार केला तर तिथे ट्वेंटी फोर बाय सेवन वहन होत असतं. कसलं वहन होत असतं तर रक्ताचं वहन होत असतं. आणि ते रक्तला रक्ताचा स्पर्श कसा असतो तर तो उष्ण स्पर्श असतो. मग ते वहनही तिथे व्हायला पाहिजे. आणि आपण शाळेत शिकलेलो आहे की ते वहन होत असताना जे अशुद्ध रक्त आहे आणि शुद्ध रक्त आहे ते एकमेकांमध्ये मिसळू नये म्हणून हृदयामध्ये व्हॉल्व्ज आहेत. तर त्या व्हॉल्व्ज आहेत म्हणजे दिशादर्शक आहेत आणि ते युनिडायरेक्शनल व्हॉल्व्ज आहेत. तर त्याच्यामुळे दिशा दाखवणं हा जो भाग आहे तो अग्नितत्वाकडे येतो आणि वहन हा जो भाग आहे तो वायुतत्वाकडे येतो. त्याच्यामुळे हृदय हे इंद्रिय जे आहे ते सिंह राशीकडे राहतं आणि तिथून जो रक्ताचा प्रवाह कंटिन्युअसली होत असतो. रक्त आपल्याला माहिती आहे की रक्त हे पातळ आहे, म्हणजे त्याच्यामध्ये जल आहे, ते रक्त उष्ण पण आहे आणि त्याचं वहन पण होत आहे. म्हणजे तिथे वहन होतंय म्हणून पुनर्वसू नक्षत्र आलं पाहिजे, ते पातळ आहे म्हणून जलतत्व आलं पाहिजे आणि ते उष्ण आहे म्हणून अग्नितत्व पण आलं पाहिजे. तर कर्क राशीमध्ये पुनर्वसू हे वायुतत्वाचं नक्षत्र जे वहन दाखवतंय, पुष्य हे अग्नितत्वाचं नक्षत्र आहे, ते रक्त उष्ण ठेवण्याचं काम करतं. आश्लेषा हे जलतत्वाचं नक्षत्र आहे, ते रक्त पातळ ठेवण्याचं काम करतं. जसं सर्वांमध्ये सारखं आहे तसं आणखीन एक भाग की कर्क राशीचा अंमल जसा आपल्या छातीवर आहे तसा स्त्रियांच्या स्तनावरती सुद्धा आहे. आणि मग तिथून येणारं त्या आईचं दूध आहे तेही उष्ण असतं हे आपण बघितलेलं आहे. आणि त्याच्यामुळे तिथेही कर्क राशीतल्या पुष्य नक्षत्र आपलं काम करतं आणि आश्लेषा नक्षत्रही काम करतं. नंतर आपण जर त्याचं हृदयाकडे बघितलं की छात तिथेच आणखीन पुढची रास जी सिंह रास येते त्या सिंह राशीमध्ये हृदय येतं. तर त्या हृदयाचं जे काम आहे ते अशुद्ध रक्त शुद्ध करणं आणि ते शुद्ध रक्त शरीरातल्या सगळ्या दिशा अवयवांकडे पाठवणं हे सिंह राशीचं काम आहे. म्हणजेच अशुद्ध भाग शुद्ध करणं, तर शुद्धीकरण ही प्रक्रिया सगळ्यात चांगली अग्नितत्वाकडे येते. आणि म्हणून आपल्याला जर आठवत असेल की रामायणातल्या गोष्टीशी जर त्याचा जोडायचं झालं तर सीतेला अग्निपरीक्षा द्यायला सांगितली, म्हणजे मी शुद्ध आहे असं सांगायला हे करायला सांगितलं. तर हे शुद्ध करण्याचं जे काम आहे ते अग्नीकडे येतं आणि त्याचं अग्नीकडे दुसरं काम येतं दिशा देत. तर आपल्या हृदयामध्ये जे कप्पे आहेत ते कप्पे किंवा त्या कप्प्यांना लावलेले जे वॉल्स आहेत ते अग्नितत्वाचे आहेत दाखवतात आणि त्यातून होणारं रक्ताचं वहन हे वायुतत्वाचं दाखवतं. मग सिंहराशीमध्ये येणारी मघा, पूर्वा आणि उत्तरा ही जी तीन नक्षत्र आहेत त्याच्यापैकी मघा आणि पूर्वा ही जी दोन नक्षत्र आहेत ती अग्नितत्वाची आहेत आणि उत्तरा नक्षत्र हे जलतत्वाचं नक्षत्र आहे. तर इथे आपल्याला रक्ताचं वहन होण्यामध्ये, रक्त शुद्ध करण्यामध्ये जे नक्षत्रांचं कॉन्ट्रीब्युशन आहे, नक्षत्रांचा सहभाग आहे, तो आपल्याला लक्षात येतो. इथे आपण राशीचक्रातल्या पाच राशी पूर्ण केल्या, तर सहाव्या राशीकडे वळूया की सहावी रास कन्या रास आहे. तर कन्या राशीचा अंमल आपल्या पोटावरती आहे आणि मग पोटावरती आहे म्हणजे मी जे अन्न खातोय ते जिथे संचय होत आहे तिथे ते आहे. तर साधारणतः आपण असं समजतो की किंवा असं आपल्याला शिकवलं गेलंय की कन्या रास ही पृथ्वी तत्वाची आहे. पण जर तुम्ही बघितलं तर कन्या राशीमध्ये येणारी जी तीन नक्षत्र आहेत, उत्तरा, हस्त आणि चित्रा, ही तिन्ही नक्षत्र वायू तत्वाची आहेत. मग असं काय आहे असा प्रश्न पडतो. तर साहजिकच जर कन्या रास पृथ्वी तत्वाची आहे असं आपण म्हटलं तर मी जे अन्न खातोय तर पृथ्वीचा एक गुण आहे की एखादी गोष्ट एका जागेवर ठेवल्यानंतर जोपर्यंत एक्सटर्नल फोर्स त्याच्यावरती लावला जात नाही ते तिथेच त्याच जागी पडून राहतं. मग त्या ठिकाणी जर मी अन्न खाल्लं तर ते त्याच जागी पडून नाही राहत, तर त्या अन्नाचं विघटन होतं आणि त्या त्याच्यातला जो सात्विक भाग आहे, सत्वांश आहे, तो वेगवेगळ्या इंद्रियांकडे पाठवायचं आणि जो शरीराच्या पकडून त्याज्य भाग आहे तो शरीराच्या बाहेर टाकण्याची प्रक्रिया तिथे चालू होते. मग हे सगळं करण्यासाठी आयुर्वेद असं सांगतं की आपले सप्तधातू आहेत, रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा, शुक्र, आणि त्रिदोष आहेत कफ, वात, पित्त. याच्यापैकी कफ आणि पित्त हे पंगू आहेत, म्हणजे ते एका जागेहून दुसऱ्या जागी जाऊ नाही शकत. त्यांना हलवण्याचं काम हे वायूकडे दिलेलं आहे. तर ते वायूकडे जे ते काम दिलेलं आहे ते काम व्यवस्थित व्हावं म्हणून कन्या राशीमध्ये येणारी तिन्ही नक्षत्र उत्तरा, हस्ता आणि चित्रा ही तिन्ही नक्षत्र वायुतत्वाची आहेत. आत्तापर्यंत आपण कन्या राशीचा विचार केला. कन्या राशीनंतर येते तुला राशी. या तुला राशीचा शरीरांतर्गत जननेंद्रियांवरती प्रभाव आहे आणि तिथे तुला राशी जी बनलेली आहे ती चित्रा, स्वाती आणि विशाखा या तीन नक्षत्रांनी बनलेली आहे. त्याच्यापैकी चित चित्रा आणि विशाखा ही दोन वायुतत्वाची नक्षत्र आहेत आणि स्वाती हे अग्नितत्वाचं नक्षत्र आहे. आपण बघितलं की कन्या राशीमध्ये अन्न पचून त्याचं विघटन झालंय आणि त्याचा सात्विक भाग वेगवेगळ्या अवयवांकडे पोचवण्यासाठी फोर्सची जरूर आहे. जसा तिथे फोर्सची जरूर आहे तसे आपण म्हणतो की आवेग, तर ह्या आवेगाने आपण जे नको त्याज्य भाग आहे तोही शरीराबाहेर टाकण्याची आवश्यकता आहे. तर त्याच्यासाठीही या वायुतत्वाच्या वेगाची किंवा आवेगाची जरूर आहे. मग ही जी चित्रा आणि विशाखा ही जी वायुतत्वाची नक्षत्र आहेत त्यांचं कर्म तर आपल्याला तिथे समजलं. मग स्वातीचं काम काय की जर ते हे झालेलं आहे तर ते उष्ण ठेवणं, कारण ते जर थंड झालं, कोणतीही गोष्ट अग्नीनंतर जल येतं आणि जलानंतर पृथ्वी येते, तर जर ते उष्ण ठेवलं नाही तर ते हळूहळू थंड व्हायला लागेल आणि थंड झाल्यानंतर पृथ्वीत हे त्याचं रूपांतर होईल, म्हणजे ते त्याचं संघटन हे होईल आणि मग त्याच्यासाठी अतिरिक्त फोर्स लावावा लागेल. तसं होऊ नये, ते नैसर्गिकदृष्ट्या शरीर दृष्ट्या शरीरातून बाहेर पडावं याच्यासाठी ही चित्रा आणि विशाखा ही दोन नक्षत्र वायुतत्वाची असून स्वाती हे नक्षत्र अग्नितत्वाचं आहे, जे आपल्या मलमूत्र आणि पुरुषाला उष्ण ठेवण्याचं काम करतं. त्याच्यानंतरची जी येणारी राशी आहे ती वृश्चिक राशी आहे. त्या वृश्चिक राशीचा अंमल आपल्या शरीरबाह्य जननेंद्रियावरती आणि एक्सरेटरी सिस्टीमवर म्हणजे उत्सर्जन संस्थेवरती आहे. तर मग आपण जर बघितलं आणि तिथे येणारी जी नक्षत्र आहेत ती विशाखा, अनुराधा आणि ज्येष्ठा ही तीन नक्षत्र आहेत. त्याच्यापैकी विशाखा नक्षत्र हे वायुतत्वाचं आहे, त्याचं वहन हा गुण आहे आणि अनुराधा आणि ज्येष्ठा ही दोन्हीही नक्षत्र पृथ्वी तत्वाची आहेत. मग आपण जर बघितलं तर आपलं शुक्र, आर्तव, मल, मूत्र, पुरीष हे सगळं तुम्ही जर बघितलं तर ते बाहेर पड-, पडत असताना पृथ्वी ह्या रूपामध्ये बाहेर पडतं. म्हणजे त्याच्यामध्ये क्षारही आहेत आणि त्याच्यामध्ये संघटितपणा सुद्धा आहे. आणि तसं ते बाहेर पडावं म्हणून बाहेर येतं, म्हणून अनुराधा आणि ज्येष्ठा ही नक्षत्र पृथ्वी तत्वाची आहेत आणि त्याचबरोबर ते उष्णही आहे. ते उष्ण ठेवण्याचं काम स्वाती नक्षत्रांनी शेवटपर्यंत हे केलेलं आहे. स्वाती नक्षत्राच्या अग्नितत्वांनी शेवटपर्यंत केलेलं आहे. त्याच्यानंतर पुढे जर आपण श-, आपल्या शरीर सं-, संघटनेकडे जर बघितलं तर भाग येतो आपल्या मांड्यांचा. आणि आपण लहानपणापासून शिकत आलेलो आहे की आपल्या शरीरातलं सगळ्यात मोठं हाड कोणतं असेल तर ते मांडीचं हाड आहे. आणि मग सगळ्या शरीराचा हे पै-, प्रथम भार हा आपल्या मांडीवर येतो आणि त-, मांडीच्या हाडावर येतो. आणि मग असंही आपण ब-, हे बघितलंय की ते जन्मापासून मृत्यूपर्यंत ते सगळ्यात मोठं असतं आणि मजबूतही असतं. मग ते हाड जे आहे ते पृथ्वी तत्वाचं आहे. पण जर आपण हा क्रम पहिल्यापासून शिकलोय की आकाशातून वायू, वायू आकाश वायूचं पोषण करतं, वायू अग्नीचं पोषण करतं, अग्नी जलाचं पोषण करतं आणि जल पृथ्वीचं पोषण करतं. मग जर हे हाड असंच मजबूत म्हणजे पृथ्वी तत्वाचं हाड आहे आणि ते मजबूत आणि भक्कम राहणं हे जर गरजेचं असेल तर त्याचं जोपर्यंत आयुष्य आहे माणसाचं तोपर्यंत त्याचं पोषण होणं गरजेचं आहे. आणि मग पृथ्वीचं पोषण कोण करतं? तर आपण आत्ताच बघितलं की पृथ्वीचं पोषण हे जल करतं. म्हणून धनुराशीचा अंमल जो आपल्या मांडीवर आहे तिथे येणारी जी जी तीन नक्षत्र आहेत, मूळ, पूर्वाषाढा आणि उत्तराषाढा, त्याच्यापैकी उत्तराषाढा हे पृथ्वी तत्वाचं नक्षत्र आहे जे ते हाडाला प्रतिनिधित्व करतं. पण त्या हाडाचं पोषण करण्याचं काम हे मूळ आणि पूर्वाषाढा या जलतत्वाच्या नक्षत्रांकडे दिलेलं आहे. आणि त्याच्यामुळे आपण असं बघतो की जे पहिल्यापासून मजबूत होतं ते शेवटपर्यंत तसंच मजबूत राहतं. त्याचं कारण त्याचं कायम पोषण होत राहतं. नंतर जर पुढे जाऊन आपण बघितलं तर काल ह्या राशीचक्रातली दहावी रास येते, तिचं नाव आहे मकर. आणि त्या मकर राशीचा अंमल आपल्या गुडघ्यांवरती असतो. आणि आपण शिकलोय की मकर रास ही पृथ्वी तत्वाची आहे आणि चर स्वभावाची आहे. तर हे कसं आहे, हे थोडंसं वेगळ्या परिभाषेत आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. मकर राशीचा अंमल जो गुडघ्यावर आहे तर मांडीच्या हाडासकट सगळ्या शरीराचं वजन आपलं पहिल्यांदा गुडघ्यावरती येतं. आणि मग आता हे सगळं वजन जर शरीराचं घ्यायचं असेल तर गुडे गुडघे तेवढेच सक्षम असणं गरजेचं आहे, तेवढेच काठी कठीण असणं गरजेचं आहे. आणि मग या पाची तत्वांमधलं सगळ्यात कठीण तत्व कोणतं आहे तर ते पृथ्वी तत्व आहे. तर मग मकर रेषेमध्ये येणारी जी तीन नक्षत्र आहेत, उत्तराषाढा, श्रवण आणि धनिष्ठा, ही तिन्हीही नक्षत्र पृथ्वी तत्वाची आहेत.
आणि त्याच्यामुळे आपलं मग गुडघ्याचं हाड हे सगळ्यात मजबूत असतं. मग तिथे चरतत्व कुठून आलं? तर आपल्या गुडघ्याची पायाची जी हालचाल कायम आपण चालताना वर खाली ही हालचाल होत असते, म्हणजे दरवाजाच्या बिजागिरीची जी हालचाल आहे ते काम दरवाजाच्या ह्याच्यामध्ये बिजागिरी जे काम करतं ते आपलं गुडघा काम करतं. मग तिथे कायम चरत्व आहे की नाही, म्हणून मकर राशीचं चरत्व तिथे प्रामुख्याने आपल्याला दिसतं. त्याच्यानंतर राशीचक्रातली अकरावी रास जी आहे ती कुंभ रास आहे. कुंभ राशीचा अंमल आपल्या पोटऱ्यांवर किंवा पिंढऱ्यांवर येतो. कुंभ राशीमध्ये जी नक्षत्र येतात ती धनिष्ठा नक्षत्र, त्याच्यानंतर येणारं शततारका नक्षत्र आणि त्याच्यानंतर येणारं पूर्व भाद्रपदा नक्षत्र. त्याच्यापैकी धनिष्ठा नक्षत्र हे पृथ्वी तत्वाचं आहे हे आपण बघितलं, शततारका नक्षत्र हे जलतत्वाचं आहे आणि पूर्वा भाद्रपदा नक्षत्र हे अग्नितत्वाचं आहे. तर त्याच्यापैकी पिंढरीचं किंवा पोटरीचं जे हाड आहे ते धनिष्ठा नक्षत्र दाखवतं. त्या आ हाडाचं जे पोषण व्हायला पाहिजे किंवा तिथून जो आपल्या सिंहराशीतल्या पंप ह्यांनी हृदयानी जो रक्तप्रवाह हे केलेला आहे तो शरीराच्या ऊर्ध्व भागाकडे म्हणजे डोक्याकडे पण जातो आणि अधोभागाकडे म्हणजे पायाकडे पण जातो. आणि रक्त हे प्रवाही आहे, तर हे प्रवाहित्व पायाकडे ठेवण्याचं काम हे त्या शततारका नक्षत्र म्हणजे जलतत्वाच्या नक्षत्रांनी केलेलं आहे. मग प्रश्न असा येतो की पूर्वा भाद्रपदा नक्षत्र जे अग्नितत्वाचं आहे त्याचं काय काम आहे? तर साहजिक जर आपण विचार केला तर आपल्या असं लक्षात येईल की हृदय जे रक्त डोक्याकडे पाठवतं ते गुरुत्वाकर्षणाने किंवा बाय ग्रॅव्हिटी पुन्हा हृदयाकडे येतं, पण जे रक्त पायाकडे गेलेलं असतं ते अगेन्स्ट ग्रॅव्हिटी पुन्हा हृदयाकडे पाठवायचं असतं. मग ते पाठवण्यासाठी पंप असण्याची गरज आहे, म्हणजेच मोटर असण्याची किंवा अग्नी असण्याची गरज आहे. जे अगदी साधं उदाहरण घ्यायचं झालं तर आपण अपार्टमेंटमध्ये राहतो, तिथे ग्राउंड टँक असते आणि गच्चीवर सुद्धा एक टँक असते आणि खालचं पा पाण्याच्या टाकीतून पाणी वरती पंप केलं जातं, मोटरनी पंप केलं जातं. तर तिथे जे ते मोटरचं काम आहे तेच आपल्या शरीरात पूर्वा भाद्रपदा नक्षत्राचं काम आहे. ते ते पायाकडे घेणार गे आलेलं रक्त पुन्हा हृदयाकडे पाठवण्याचं काम पूर्वा भाद्रपदा नक्षत्र करतं. मग आता शेवटची रास राशीचक्रातली मीन रास, की पूर्वा भाद्रपदा, उत्तरा भाद्रपदा आणि रेवती ही तीन नक्षत्रांनी मिळून मीन रास होते. त्याच्यापैकी पूर्वा भाद्रपदा आपण बघितलं की ते अग्नितत्वाचं नक्षत्र आहे आणि उत्तरा भाद्रपदा आणि रेवती हे दोन्ही जलतत्वाची नक्षत्र आहेत. मीन राशीचा अंमल आपल्या पावलांवरती आहे आणि आपल्या सगळ्यांच्या पावलाला खाली गादी आहे की नाही, म्हणजे लुसलुशीत भाग आहे, तर तो कशासाठी आहे? तर सगळ्या शरीराचं वजन अंतिमतः आपल्या पावलांवर येतं.
आणि जे आपण चालत असताना कायम जमिनीशी रिॲक्ट होत असतात, म्हणजे प्रत्येक वेळेला आपण जमीन मागे ढकलून पुढे जात असतो. मग अशा वेळेला तिथे असलेली आपलं आपली हाडं झिजत राहतील, तर ती झिजू नयेत म्हणून त्याला कुशन म्हणजे गादी असली पाहिजे. आणि ती गादी कशी असली पाहिजे, ती पुन्हा पृथ्वी तत्वाची असली तर ती पण झिजेल, पण ती झिजू नये म्हणून जलतत्वाची गादी तिथे हे दिलेली आहे. म्हणून तिथली जी उत्तरा भाद्रपदा आणि रेवती ही जी नक्षत्र आहेत ती दोन्ही नक्षत्र जलतत्वाची आहेत, जी आपल्या पायाला झिजू देत नाहीत, आपल्या पायाला भेगा पडू देत नाहीत आणि आयुष्यभर आपल्या शरीराचं वजन सांभाळण्याचं आणि ते सांभाळत पुढे पुढे घेऊन जाण्याच्या कामामध्ये हे उत्तरा भाद्रपदा आणि रेवती ही दोन नक्षत्र आपल्याला मदत करतात. अशा तऱ्हेने आपण राशींचा आपल्या शरीरावयावरती जो अंमल आहे तो आपण बघितला आणि त्याचसोबत राशी ज्या नक्षत्रांनी बनलेल्या आहेत त्या नक्षत्रांचं शारीरिक संघटन कसं आहे त्याचाही आपण विचार केला. या पद्धतीने आपण शरीरावरचं नक्षत्रांचं कॉन्ट्रीब्युशन समजून घेतलं. धन्यवाद.